अ, नमस्कार दीपक (भाऊ) पहुरकर. आता तुम्ही प्रभाग क्रमांक तीन मध्ये अ, उभे आहात रिपब्लिकन सेना या अ, पार्टीमार्फत. प्रभाग क्रमांक तीन साठी तुम्ही काय अभ्यास केलेला आहे किंवा आपल्या इथल्या जनतेच्या समोर तुमची ध्येय धोरणं काय आहेत लोकांच्या हिताच्या दृष्टीने म्हणा, किंवा तुमचं उद्दिष्ट एक थोडक्यामध्ये सांगा की प्रभाग क्रमांक तीन मध्ये काय उणीव आहेत आणि तुम्ही त्यांना काय देऊ शकता तुमच्या माध्यमातून.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी दीपक (भाऊ) पहुरकर. गेल्या दहा बारा वर्षापासून म्हणजे पंधरा वर्षापासून मी या सामाजिक क्षेत्रामध्ये प्रभाग क्रमांक तीन असेल किंवा नवी मुंबई असेल किंवा ऐरोली असेल, या सर्वच ठिकाणी मी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. निवडणुका जवळ आल्या म्हणून माझं काम सुरू झालेलं नाही आहे. मी आधीपासूनच गेल्या पंधरा वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात आहे आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मला जाणवलं की इथल्या मुलांच्या शिक्षणाचा जो प्रॉब्लेम असेल, म्हणजे मुलांना शिक्षण व्यवस्थित नाही, आरोग्य व्यवस्थित नाही, हॉस्पिटल आहे परंतु तिथे स्टाफ नाही आहे, ॲम्ब्युलन्स नाही आहे, ऑक्सिजन नाही आहे, स्टाफची कमी आहे, कर्मचारी कमी आहेत. तर हा जो सर्व अभाव आहे, घाणीचं साम्राज्य आहे, मच्छर आहे. त्याच्यानंतर आपले टॉयलेट बाथरूम जे असतील, आपण बघितलं बाजूला झोपडपट्टी विभाग आहे, हा हे जो कॉलनी आहे त्याच्या बाजूला झोपडपट्टी विभाग आहे, समतानगर असेल, नाका असेल, छत्रपती साईनाथवाडी, हा जो प्रभाग आहे, हा जो वार्ड आहे तो झोपडपट्टी एरिया आहे. सेक्टर दोन झाला, शिव कॉलनी झाला, हे कॉलनी आहे. या ठिकाणी थोडाफार ठीक वातावरण आहे, परंतु ज्या झोपडपट्टीमध्ये आपण गेलं तर बघितलं तर घाणीचं साम्राज्य आहे. तिथल्या मुलांना शिक्षणाची व्यवस्था नाही आहे, आरोग्याची व्यवस्था नाही आहे. असे अनेक प्रकार आहेत आणि अनेक असे समस्या आहेत की मी जे काम करताना मला अनुभव आला आणि त्याच्यावरतीच माझं काम चालू आहे आणि याच्यापुढे मी तेच काम करत असणार. आणि नागरिकांना आवाहन करतो की जे पद्धतीचं हे काम चालू आहे, नगरसेवक निवडून आल्यानंतर हे जे काम मूलभूत जे गरजा आहे लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे ते पोहोचले जात नाही. त्यामुळे मी या नाव निवडणुकीत रिंगणात उभा आहे आणि लोकांना आवाहन करा की चांगला मतदार शोधा आणि त्याला मतदान करा.
सेक्टर दोनच्या बाबतीत बोलायचं झालं तर बघा आता समोर रस्त्याची काय हाल किती आहेत, इथे पण बघा इकडे सगळं, आणि वर लाईट इथे मला वाटतंय अख्ख्या नवी मुंबईमध्ये आपण नवी मुंबई सुधारली बोलतो, पण इथे अजून गावातल्या सारखे जुने लाईटचे खांब आहेत. लोकांनी बिल्डिंग बांधलेले आहेत. आता समजा घरं वाढवलीत म्हणजे गरजेनुसार वाढवावी लागली लोकांना घरं, तर तारा बिरा त्या समोरनच गेलेल्या आहेत याच्या लाईटच्या. तर या संदर्भात आणि पाठीमागं जे आपल्या घराच्या पाठीमागं ड्रेनेजची लाईन आहे ती जवळपास वीस वर्षापूर्वी महानगरपालिकेने इथल्या आपल्या लोकांसाठी करून दिलेली होती. तर ह्या संदर्भात तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
सर, आपण बघितलं की तुम्ही ज्या पद्धतीने बोलले की जिथे हे ओव्हर म्हणजे इलेक्ट्रिक ओव्हरहेड वायर असतील किंवा छोटे मोठे जे इलेक्ट्रिक वायर असतील, रस्त्यांची दुरुस्ती आहे.
ओव्हरहेड, हा.
आपण बघितलं ड्रेनेजसाठी काही त्यांच्याकडे उपाययोजना नाही. उपाययोजना आहे सर, योजना आहे, प्लॅनिंग आहे, आराखडा आहे, सर्व त्यांच्याकडे आहे, परंतु भ्रष्टाचार इतक्या प्रमाणात वाढला आहे की जो निधी येतो तो निधी त्या कामासाठी खर्च केला जात नाही. स्वतःच्या स्वतःच्या फक्त घर भरण्यासाठी तो खर्च केला जातो. भ्रष्टाचारामुळे लोक फक्त जे इथले प्रस्थापित नगरसेवक आहे, त्यांनी आतापर्यंत आपली फक्त घरे भरली, नागरिकांकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे सर, हे जे अ, वातावरण तुम्ही बघताय की आपण बघितलं की तुम्ही बोलले की गाव खेड्यासारखं वातावरण वाटते. खरंच सांगतो सर की ही मुंबई नवी मुंबई मेट्रो सिटी आहे, परंतु इथे आजही असं वाटते की आपण एका खेडागावात राहतो. हे जे तुम्ही बघताय तर त्याला जे आव्हान आहे त्या आव्हानसाठी मी उभा आहे. आणि लोकांना मी सांगू इच्छितो की अशा प्रकारे जे काम करणारे लोक आहेत की जे तुमच्या अ, म्हणजे जे समस्या असतील त्याकडे दुर्लक्ष करणार, तर अशा लोकांना तुम्ही निवडून नका देऊ, अशा लोकांवर तुम्ही लक्ष देऊ नका. जो तरुण पुढे येऊ शकतो, जे नवीन चेहरे बघा, तेच ते चेहरे, तेच ते लोक आश्वासन देणार. किती वर्ष आश्वासन देणार? पंधरा वर्ष आम्ही बघतोय स्वतः, एकही काम नाहीये. त्याच त्या त्याच त्या त्याच त्या अ, विषयावर तुम्ही निवडणुका लढवणार, किती वर्ष निवडणार? आता जनता हुशार झालेली आहे, आता जनता त्यांच्यावर लक्ष देणार नाही आणि तरुणांना संधी देणार. त्यामध्ये मी एकमेव तरुण आहे अ मध्ये, आणि मी एवढं सांगू इच्छितो.
आपले प्रभाग क्रमांक तीननी तुम्हाला तुमच्या पाठीमागे सगळे उभे राहिले. तुम्ही आल्यानंतर अ, जो काय निधी असेल त्याचा थोडक्यात तुम्ही निधीचा उपयोग काय कराल ते सांगा.
सर, मी आता काल अ, सेक्टर एकोणीस वीसच्या अ, सोसायटीमध्ये गेलो, तिथे मला स्वतःहून बोलवलं. माझे काही मित्र आहेत, उद्योजक आहेत, काही डॉक्टर लोक आहेत, डॉक्टर गौतम असतील, बालाजी होटले साहेब असतील, अ, भेरडे सर आहेत. तर त्या सरांना मी आणि त्या तिथल्या सगळ्या सो सोसायटीच्या अध्यक्ष, चेअरमॅन, त्यांना सेक्रेटरीने हात जोडून विनंती केली की तुम्ही जर मला निवडून आणलं, मला वोटिंग केली, तर मी जास्तीत जास्त निधी हा तुमच्या सोसायटीसाठी खर्च करणार आहे. सोसायटीचा जो मेंटेनन्स आहे, छोटा मोठा जो जास्त काही मेंटेनन्स नसतो, तो सर्वच्या सर्व निधी हा सोसायटीसाठी वापरेल आणि आपल्या सोसायट्या स- स्व- स्वच्छ सुंदर बनल्या पाहिजे यासाठी मी त्यांच्यासाठी मदत करेन.
म्हणजे सर्व लोकांच्या दृष्टीने आरोग्य स्वच्छ अगदी सुंदर झालं पाहिजे, त्यांचं शिक्षण सुंदर झालं पाहिजे, तंत्रज्ञानाच्या बाबतीतही तुम्ही प्रगती कराल. तर तुमच्या ह्या वाटचालीला सर्व इथल्या प्रभाग क्रमांक तीन पा- मार्फत मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या गुड मॉर्निंग चोवीस तास या चॅनल मार्फतही आपल्या प्रवासाला हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना जय भीम, जय शिवराय.